हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर काल व्हिडिओ वगैरे काय बनवला नाही, कारण <clears throat> Vaibhavi आहे ना अजिबात मोबाईल घेऊन देतच नाही आहे आणि तिची मोबाईलची सवय खूप वाढली, त्याच्यामुळे आहे ना मोबाईलला मी इग्नोर करते. म्हणजे मोबाईल जास्त मी तिच्या पुढे काढतच नाही आहे, कारण मोबाईल हातात बघितला ना की ती व्हिडिओ म्हणजे रील्स बघायला मागते यूट्यूबवर, मला ती सवय लागते. त्याच्यामुळे मी यांना पण सांगितलं आहे की बाबा तुमचा पण फोन आहे ना कुठेतरी ठेवा आणि दाखवूच नका. जरी चार्जिंगला लावायचा असला ना तर रात्रीचा लावा, नाहीतर ती झोपलेली असेल ना तेव्हा लावा, कारण तिच्यासमोर काढणं ना खूप आता विचित्र झालं. तर मी पण आता फोन आहे ना आत्ता बाहेर काढला आणि ती तिकडे गेले, त्या वहिनींकडे गेले. तर माझी म्हणजे सकाळची भांडी वगैरे झाली, जेवण वगैरे बनवून झाले, फक्त मला आता कपडे धुवायचे आहेत. तर पाऊस येतोय जातोय, आता थोडंफार ऊन पडलं आहे पण मगाशी होता पाऊस. तर घरातली सगळी कामं झाली. आता मला डोक्याला ते लिंबू पण लावायचं आहे, कारण मी कंटिन्यू लिंबू लावते, कारण नाही का ते लावल्याशिवाय डॅन्ड्रफ ना जात नाही आहे, कंटिन्यू लावायला लागते. प्रत्येक आठवड्यातून मी दोनदा दोनदा लावते. घाम बघा किती येतोय, थोडी पावडर लावली तर लगेच घाम यायला लागला, खूप घाम येतोय. तर काल व्हिडिओ वगैरे मी काहीच बनवलं नाही, काल मोबाईल हातातच घेतला नाही, फक्त मी काहीतरी रील असते इंस्टाग्रामवरती, फक्त वैभव झोपल्यावर तेच बनवते, नाहीतर ते बनवत पण नाही आहे. तर सो आत्ता सगळी कामं झालेत. मला आत्ता हे लावायचं आहे, डोक्याला लिंबू लावायचं आहे, ते लावल्याच्या नंतर कपडे धुवायला जाते आणि एवढंच काम आहे. वैभवचे पप्पा सकाळीच गेले कामाला, म्हणजे इथंच जवळच काम होतं, तर ते सकाळीच गेले. काय नाही, फक्त चहा पिऊन गेले, नाश्ता वगैरे काय केला नाही. म्हणून आता मग अशी नाचणीची भाकरी केली, भात का रात्रीचा आहे तो फोडणीला दिला. आणि आमचं व्हिडिओ अधीमध्ये येत नाहीत, कारण मी गॅप पण घेते मध्ये मध्ये, कारण वैभवीना खूप त्रास द्यायला लागले. तुम्ही मला सारखं सारखं काय बोलते. हे बघा केसाला लिंबू आणि धुतले नाही ना, गरमीने ना केसातून खूपच असं स्मेल यायला लागतो, त्याच्यामुळे लवकर धुणं गरजेचं आहे. तर हे बघा ऊन पडले बाहेर, पाऊस होता सकाळी, पावसाचं वातावरण झालेलं, पाऊस पडला, आता पण थोडासा पडून गेला. वारा येतो ना त्याच्याने पाऊस थांबत नाही. त्या बाजूला ना तिकडे आता इथं दिसणार नाही, बाजूला खूप हे झाले. घाम बघा किती येतो बघा, ह्या बाजूला पूर्ण असा काळोख केलाय, पाऊस येणार आहे थोड्या वेळाने, बहिणीने घेऊन गेले. तर हे बघा जेवण वगैरे झालं, थोडीफार भांडी पडली ते घासायचे आहेत, भाकरी बनवले. कपडे मी इकडे तिकडे टाकते, कारण आता कपडे परत काढायचे आहेत, वाळलेले कपडे काढायचे आहेत. हे बघा इकडे बाहेर पण टाकलेले आहेत, ते पण कपडे आणायचे आहेत, आतमध्ये टाकायचे आहेत. म्हणते की शेवगाच्या पानाची भाजी करावी, मला खूप आवडते, पण वैभवच्या पप्पाला आवडत नाही शेवगाची भाजी.
तर इथे घरातलं सगळं कामं झालेले, म्हणजे फरशी वगैरे पुसलेली, जेवण वगैरे सगळं बनवून झालेलं, नाश्ता पण झालेलं आणि भांडी पडलेली ती फक्त घासायची होती आणि कपडे होते ते धुवायचे होते. तर मी भांडी आणि घासायला गेले तर वैभूला पण यायचं होतं. तर बघा वैभू कशी मदत करते मम्मीला. आणि ते आता भांडी पण घासायला शिकले आणि कपडे पण धुवायला शिकले, पण एक प्रॉब्लेम आहे तिचा की एकच कपडा धुवायला सगळा साबण संपवते, हाच प्रॉब्लेम आहे, बाकी काय प्रॉब्लेम नाही. बाकी भांडी वगैरे व्यवस्थित घासते आत्तापासूनच, म्हणजे 2 वर्षाचे झाले, 2 वर्ष होऊन 3 महिने झालेत, पण सगळं सगळं करायला पाहिजे तिला. म्हणजे घरातला कचरा पण घरातला नीट कचरा काढत नाही, इकडं तिकडे पसरवते, पण भांडी वगैरे व्यवस्थित घासायचं. पण तिला मी सांगत असते हां व्यवस्थित घास, आतून पण घास बाहेरून पण घास, मग ती व्यवस्थित घासते. मग मला रिपीट परत भांडे घासावी लागतात, म्हणजे ती घासते व्यवस्थित पण थोडेफार घासावी लागतात परत. पण थोडंफार कसं घरात असले ना खूप कंटाळते, म्हणून मी तिला बाहेर घेते. पण बाहेर आले ना का खूप भिजते आणि बाहेर पाऊस पण असला ना कधी कधी मग मी घेत नाही तिला, आतमध्येच ठेवते. तिथे विंडो आहे, त्या विंडोच्या इथं तिला म्हणते खुर्ची घे आणि तिथून बघ, मी बाहेर काम करते ते बघत बस. मग ती तिथं बसते, म्हणजे खुर्चीमध्ये उभी राहते विंडोमध्ये आणि बघत बसते मला. मी कामावरून घेते, कारण कधी कधी पाऊस भरपूर असल्यामुळे ना मला पटापट कामं करावी लागतात. बारीक पाऊस असतो तेव्हा, मग भरपूर पाऊस आला ना मग तिथे खूप भिजायला होतं, कारण तिथं असं काहीच नाही वरती, त्याच्यामुळं भिजायला होतं. तर मग पाऊस नसला की मग मी तिला सोबत घेते काम करायला. मग ते तिला पण म्हणजे कसं कंटाळा येत नाही, म्हणजे तिला त्याच्यातच ती रमून जाते. बघा कशी कामात मदत करते मम्मीला. मी तिला वरडते की बाबा नीट बस नीट बस म्हणून व्यवस्थित, कारण सगळ्या अंगाला ती लावून घेते, ते साबण सगळ्या अंगाला लावून घेते ती फेस. मस्ती बघा कशी करते आणि तीच भांडी ती बुडवायला बघते त्या पाण्यामध्ये, मग ते कसं खराब होऊन जातं मग पाणी, म्हणून मी तिला म्हणत होते की नको नको म्हणून. तर तिने भांडे घासायला पण मदत केली आणि नंतर कपडे धुवायला पण मदत केली तिने. तर मी पटापट कामं आवरत होते, कारण पाऊस थोडाफार थांबलेला ना त्याच्यामुळे. तर ती मध्ये बघा व्हिडिओला हाय करते. अशी आमच्या वैभूची मस्ती चालू राहते, अजिबात एका जागी व्यवस्थित बसत नाही. तिच्या मूडवर असते, काम करायचं आहे ते काम करायचं आहे, नसेल तर मग ती ठेवून जाते तिथं, करत नाही. ते बघा आता भांडे घासून झाले तिचं, आता मस्ती चालू झाली तिची. मी पटापट कामं उरकत असते, जेणेकरून पाऊस येतो त्याच्याने घरी कधी जाईन हे माझं असतंय, पण तिचं तसं नाही, तिला मज्जा करायची असते. तर तिकडे त्या वहिनी कपडे काढायला आलेल्या बाहेर, ते पण कॅप्चर झालं व्हिडिओमध्ये, कारण मी ट्रायफॉड इकडे लावलेलं, कारण इकडे बाहेर नाही लावलं, कारण पाऊस पडत होता ना, त्याच्यामुळे मोबाईल भिजू शकतो म्हणून जरा आड लावलेलं, म्हणजे जिथं पाऊस पडत नाही ना तिथं लावलेलं, त्याच्यामुळे तिकडचं पण दिसलं तिथे व्हिडिओमध्ये. तर इथे माझ्या अर्धी भांडी घासून झाली, थोडीफार होती. इथं वैभूची मस्ती चालू आहे. वैभूला वरडून वरडून मला कामं करावी लागतात, हे असं असतंय वैभूचं आमच्या.
भांडी घासून झाले. भांडी घासून झाल्याच्यानंतर मी आतमध्ये ठेवले, कारण अधीमध्ये ऊन पण पडत होतं, पाऊस पण होता. म्हटलं आतमध्ये ठेवून देऊया. तर मी आतमध्ये ठेवली दरवाजाच्या आत, म्हणजे प्लाउड आहे त्याच्या आतमध्ये ठेवले भांडी, कारण कुत्रे पण आता बाहेर असलं का मग ते कुत्रे वगैरे येऊन चाटून जातात, म्हणून मी आतमध्ये ठेवलं. त्यानंतर कपडे धुवायला घेतलं तर वैभव बघा मला सांगते की कपडे घ्या आता, कपडे धुवायच्यात म्हणून ती सांगत होती मला. आणि मस्ती बघा काय चाललं आहे आमच्या मॅडमची. तर मी आधी कपडे भिजवून घेते आणि पावडर असली तर मी पावडरमध्ये आधी हे करून ठेवते, नसली तर मग आधी कपडे मी पाण्यामध्ये भिजवून ठेवते, मग नंतर मला ते इझी पडतं, म्हणजे पटापट साबण लागतो ओले कपडे असल्यावर. मग मी आधी भिजवून घेते कपडे आणि मग नंतर धुवायला चालू करते. तर वैभूला मी दाखवत होते साबण लाव असा असा आणि असं चोळ म्हणून. ते बघा साबण मोठा मोठा आहे, मी नवीनच साबण खोलला आहे. तर ती एकाच कपड्याला बघा किती वेळ लावते, त्याच कपड्याला धुते पण. तर मी तिकडे ठेवला साबण त्या बाजूला, तर ती उठून तो साबण आणायला गेली. बघ साबण आहे त्या कपड्याला तरी साबण लावते. हे असंच लहान मुलांचं काय, आणि असंच शिकणार ते आता, म्हणजे असंच सोबत घेऊन असं शिकवायला लागणार की बाबा हां असं असं काम करायचं म्हणून. ते स्वतःची स्वतः कामं शिकलेले बरं असते. तर बघा कशी धुते कपडे वैभव. अशी मम्मीला मदत करते बाहेर आल्यावर, पण भिजून घेते. मदत करायला मला काय हे वाटत नाही ती बाहेर आल्यावर, पण भिजून घेते ना, तो एक मोठा प्रॉब्लेम असतो. आणि पावसाचे दिवस असल्यामुळे ना लहान मुलं लगेच आजारी पडतं पाण्यामध्ये भिजल्यावर, म्हणून मी तिला आत म्हणजे बाहेर घेतच नाही त्यामुळं. ऊन असल्यावर काय वाटत नाही, ऊन असल्यावर ऊन भरपूर असते ना वरती, तर असं वाटत नाही की बाबा भिजलं तरी काय होत नाही उन्हामध्ये, पण पाऊस असला, थंडावा असला की लगेच आजारी पडतात मुलं. तर बघा कशी चोळते कपडे. आणि तिला तिथं वागता पण येत नव्हतं, खूप उंच आहे ते स्टूल. मी तिला म्हणते दे मला, दे मला, दे मला, जमत नाही आहे तसं बसायला. नाही, ती म्हणते नाही मी बसणार तिथं आणि मी धुणार कपडे. तिची तशी मस्ती चालू आहे. बघा धुवून झालं, परत परत आणलाय साबण आणि परत लावते. ते आता मी लावत होते ना साबण, ते आता म्हणते दे दे म्हणून. ते बघा साबण कसं लावते. अशी आमची वैभू मदत करते पण कामं वाढवून ठेवते. तर असं असतं आमचं, म्हणजे मायलेकिंगचा दिवस असाच जातो. कधी कधी खाते मार वैभू माझ्या हातून, कधी कधी हट्टपणा भरपूर करते. पाऊस असला तरी म्हणते की बाहेर सोड, बाहेर सोड, तिला बाहेर फिरायचं असते. ऊन असल्यावर मी बाहेर सोडते तिला, पण आता पाऊस असल्यामुळं तिथे कातळ आहे. आता तुम्हाला इकडे सगळीकडे कातळ दिसत असेल, मी व्हिडिओमध्ये पण दाखवलं असेल. पावसाने आहे ना पाणी पावसाचं साचून साचून नाही का गुळगुळीत होतो आणि मोठ्या माणसांना पण चालायला भीती वाटते त्याच्यावर, तर भीती वाटते, पडतं आणि लागू पण शकतं कुठेही डोक्याला वगैरे, म्हणून मी तिला बाहेर सोडत नाही जास्त पावसामध्ये. याच्यामुळे ती मार खाते, कधी कधी हट्टीपणा करते. तर असा असतो आमचा दिवस. कधी कधी हसत खेळत असतोय, कधी कधी इमोशनल असतो आहे कधी कधी असते. वैभूसोबत दिवस कसा जातो ते कळत नाही कामातून. वैभू पण मदत करते, आता तुम्ही <laughs> व्हिडिओमध्ये बघतायच. कधी कधी हट्टपणा करते खूप वैभू. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. आणि दररोज व्हिडिओ येणार आहेत बरं का, दररोज व्हिडिओ मी टाकेन. दररोज जरी नाही जमलं तरी एक एक दिवस दोन दोन दिवस आड करून मी व्हिडिओ टाकणार आहे. आणि शॉर्ट पण टाकायचे आहेत, कारण आपण चॅनल खोलला आहे, इतकी मेहनत केले, 100च्या वरती माझे 150पर्यंत व्हिडिओ गेले असतील, लाँग व्हिडिओ माझे. मी इतकी मेहनत केले ते मी व्हिडिओ इतके बनवले. तर मी काल म्हणत होते नको नको, चिडचिड होते मिस्टरांना, पण नाही, मिस्टर म्हणतात एवढी मेहनत केलं आहे तर तू आता वॉच टाईम कंप्लीट व्हायला चालेल तर कशाला हे करते ना. मी काल खूप म्हणजे इमोशनलच्या ह्याच्यामध्ये म्हणत होते की नाही मला नाही करायचं आहे, पण नाही, मी आता टाकणार आहे व्हिडिओ. 2-3 दिवस गॅप पडेल पण व्हिडिओ येणार आहेत माझे. तर चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. चला तर बाय, टेक केअर, काळजी घ्या सगळ्यांनी.